नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अस्सल महाराष्ट्रीयन खमंग आणि चविष्ट अशी भरली वांगी, जी भाकरीसोबत अप्रतिम लागतात. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहेत फ्रेश अशी गावरान हिरव्या देठाची काटेरी वांगी आणि वांग्यांची काटे थोडे थोडे कट करून घ्यायचेत आपल्याला आणि त्याला मधून चिरा पाडून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये चेक करायचे की मध्ये किडा वगैरे तर नाही आहे ना. आणि अशा पद्धतीने सर्व वांगी कट करून घ्यायची आहेत आणि एका टोपामध्ये पाणी आणि मीठ घालून त्यामध्ये वांगी घालून ठेवायची आहेत, जेणेकरून जी आपली वांगी आहेत तर ती काळी पडणार नाही. आता बनवून घेऊयात वांग्यासाठी लागणारा मसाला. तर त्यासाठी मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत, जे की भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, लसूण आणि अद्रक घेतलेली आहे, त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातले, लाल तिखट, हळद आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघू शकता छान अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे आणि आपलं वाटण जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता याला बाजूला ठेवायचं आहे आणि आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी चॉपर यूज करत आहे आणि 2 कांदे मी मीडियम साईजचे चॉपरमध्ये चॉप करून घेत आहे. तर अशा पद्धतीने कांदा आपला बारीक झालेला आहे. तर एका भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा बेसन घालायचे, 1 ते 1.5 चमचा, आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये हवा असेल तर तुम्हाला इथे गोडा मसाला किंवा गरम मसाला पण घालू शकता. तर बघू शकता छान संपूर्ण मिश्रण जे आहे ते एकजीव झालं आहे. आता एक एक करून वांगी आपल्याला भरून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने सगळी वांगी मी भरून घेणार आहे. तर संपूर्ण वांगी भरून झालेली आहेत. आता थोडंसं वाटण उरलेलं आहे तर ते आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर आता सर्वात अगोदर इथे गॅस ऑन करून त्यावरती कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. जर तुम्हाला हॉटेलसारखं चमचमीत वांगं हवं असेल आणि दिसायलाही छान हवं असेल तर नक्कीच तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तर तेल घातलं की त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि त्यामध्ये घालायचे लाल तिखट. तर इथे मी घरगुती लाल तिखट घातलं आहे 1 चमचा आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातले. त्याचबरोबर धने जिरे पूड घातली आहे आणि 1 ते 1.5 चमचा घरगुती काळा मसाला घातलेला आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता जे वाटण आपलं उरलं होतं तर ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि याला छान परतवून घ्यायचं आहे.
मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो छान विरघळेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचे थोडंसं पाणी आणि छान टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. तर आता टोमॅटो छान शिजलेला आहे आणि मसाला पण छान तळून झाला की त्यामध्ये घालायची आहेत आपल्याला भरलेली वांगी आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटे असं शिजून द्यायचं आहे. तर 5 मिनिटे झाली आहेत आणि वांगी छान वाफवून घेतली आहेत आपण. त्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये घालायचे पाणी. तर पाणी आपल्याला गरम वापरायचे, ज्याने भाजीची जी चव आहे तर ती अधिकच रुचकर होईल. आणि आता जेवढं रस्सा आपल्याला हवा आहे तर त्या पद्धतीने आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाणी घालून झालं की यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि याला झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती शिजू द्यायचं आहे. मध्येच हलकं हलकं आपल्याला झाकण उघडायचं आहे आणि बघू शकता मस्त मऊ अशी वांगी शिजलेली आहेत आणि तयार झालेत आपली चमचमीत अशी भरली वांगी. तर ही वांगी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा मग भाताबरोबर सर्व करू शकता. अप्रतिम टेस्ट लागते. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि रेसिपी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बाय बाय.